ची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल माजी मंत्री सतीश पाटील अजित पवार गटात तीन मे रोजी मुंबई प्रवेश शरद पवार गटाला मोठा धक्का डॉक्टर सतीश पाटील अजित पवार गटात जाणार कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव निर्णय माजी मंत्री सतीश पाटील यांची माहिती जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांचा अजित पवार गटात प्रवेश निश्चित झालाय डॉक्टर सतीश पाटील यांनी स्वतः या प्रवेशाबाबतची माहिती दिली तीन मे रोजी मुंबईत अजित पवार यांच्या उपस्थितीत त्या हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार आहेत डॉक्टर सतीश पाटील यांनी सांगितलंय की अजित पवार यांच्याशी फोनवरून त्यांनी बातचीत झाली असून त्यांची प्रवेशाची तारीख निश्चित झाली आहे आज त्यांनी आपल्या मतदार संघातील प्रवेशाबाबतची भूमिका जाणून घेतली विरोधात असल्यामुळे कामं होत नाही त्यामुळं सत्तेत असलं पाहिजे असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे त्यानुसार अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला असं डॉक्टर सतीश पाटील म्हणाले शरद पवार साहेबांशी बोलण्याची हिंमत नाही मात्र जयंत पाटील यांना कल्पना दिली होती तसेच आज सुप्रिया सुळे यांच्याशी सुद्धा याबाबत बोलणं झालं त्यांनी स्पष्ट शरद पवार साहेबांनी मला खूप दिलं त्यांच्या विरोधात इतर विरोधात किंवा लोकांच्या माझी कुठलीही नाराजी नाही असंही त्यांनी असा गेल्या तीस पस्तीस वर्षाची राजकीय वाटचाल पाहिली असता आदरणीय पवारसाहेबांच्यावरच नेतृत्वाची विश्वास ठेवून पवारसाहेबांना दैवत मानून आजही म्हणजे उद्या कुठे गेलं पवार पवारसाहेब हेच आमचं दैवत राहील त्यांच्यावर विश्वास ठेवूनच माझी राजकीय वाटचाल राहिली आहे नुकतेच झालेल्या चोवीसच्या विधानसभा निवडणूक मी त्यांच्याच पक्षाच्या वतीनं म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरच ही निवडणूक लढवली होती ठीक आहे जय पराजय मी जीवनात पाहिले येऊन अनेक विधानसभा मी निवडलो तरी झालो पण आपल्या तत्वापासून कधीही विस्लित झालो नाही आणि आज माझी काही विधानसभा लोकसभा नाही आहे पण पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नगरपालिकेच्या निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पस्तीस वर्षे ती माणसं माझ्याबरोबर राहिली माझ्या वडिलांबरोबर राहिली अशा कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडता येत नाही आणि मग थोड्या थोड्या कामासाठी आजकाल राजकीय आपण पाहतो की प्रेशराइज करणं त्याला त्रास देणं ग्रामप ग्रामपंचायत पातळीवर त्रास देणं अशा प्रकारचे अनेक प्रकार होतात त्यावेळेला मात्र मग कुठेतरी आपण सत्तेत असावं अशा प्रकारची भूमिका आमच्याच कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्यांना कुठेतरी न्याय देता येईल या विश्वासानं माझ्या गेल्या आठ दहा दिवसापासून प्रयत्न होता आज मी प्रत्यक्ष सुद्धा चर्चा केली सगळ्यांनी एकमताने सांगितलं की आपण पक्ष आपला जुना एकच आहे अजितदादा हे प आपलेच पक्षाचे नेते होते त्यामुळे आपण काही वेगळं करतो आहोत वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतो आहे त्यापेक्षा अजितदादांबरोबर गेलेलं कधीही चांगलं राहील आज शरद पवार साहेब आमचं दैवत आहे पण शेवटी उद्या निवडणुकांना समोरं जात असताना स्थानिक राजकारण माझ्या विरोधातला आमदारही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे त्यामुळे ते अनेक पातळीवर कार्यकर्त्यांना आणण्या अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात मग अधिकारीसुद्धा त्याला बळी पडतात मग ते जिल्हाधिकारी असतील सी ओ हो, असतील पोलीस यंत्रणा असेल छोट्या छोट्या गोष्टींसाठी मग आम्हाला संघर्ष करावा लागतो त्यामुळे आज सत्ताधारीचं नेतृत्व मग कोणाकडे गेलं पाहिजे या प्रकारची भूमिका देत असताना आपण ज्या पक्षाच्या विचाराशी बांधील राहिलो तेच नेते आदरणीय अजितदादा उद्या आपलं नेतृत्व करत असताना आपल्याला न्याय देतील अशी भूमिका असल्यामुळे आज आमचा तो निर्णय जवळपास सर्व कार्यकर्त्यांसहित झालेला आहे आणि अजितदादाशी गेल्या आठ दहा दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यात त्यांनी मला तारीख त्यांनी सांगितलं की तुम्ही तीन तारखेला मुंबईला प्रवेश घ्या त्यानंतर मग मतदारसंघात येऊन मोठा मेळावा आमचा होईल त्यात हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीनं आमचा तो प्रवेश होईल त्यामुळे आज जवळपास निर्णयाकडे गेलेलो आहे आज सकाळी सुप्रियाताई यांचं देखील फोनवर बोलणं झालं मग ताईंनाही सांगितलं की माझ्या अडचणी अशा आहेत आणि शेवटी दुःख तर त्यांनाही आहे मलाही आहे ज्या तीस पस्तीस वर्षाचा घरोबा आहे त्यांना मी बहीण मानतो पवारसाहेबांना वळ पितृदुल्ल्य मानतो शेवटी या गोष्टी करीत असताना दुःख तर नक्कीच आहे पण शेवटी कार्यकर्त्यांच्या बळावरच राजकारण असतं त्यांना कुठेतरी असं जाधांतरी सोडण्यापेक्षा एक चांगला पक्ष चांगलं नेतृत्व मिळावं या उद्देशानं अजितदादा पवार गटात माझा प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे तीन तीन तारखेला मी प्रवेश करणार नाही अजून मी अजून कुठलाही राजीनामा दिला नाही आणि साहेबाशी बोलण्याची हिंमत मला झालेली नाही खरं सांगायला कोणत्या तोंडानं मी सांगेल की साहेब मी सोडतो आहे मी फक्त सुप्रियाताईंचा फोन आला त्यांना ही कल्पना दिलेली आहे आणि त्या दिवशी आज कार्यकर्त्यांशीच बोललो आपण पाहिलं की प्रत्येक कार्यकर्ता आजही माझ्याबरोबर आहे त्यांच्या विचाराने जाण्याचा प्रयत्न आहे हजारो कार्यकर्ते अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद